आनंदाची दहा सिक्रेट. नंबर एक, शारीरिक स्वास्थ्य कायम ठेवा आणि या शारीरिक स्वास्थ्यासाठी रोज सकाळची सुरुवात हसून, व्यायामाने, प्राणायामाने आणि ध्यान करूनच करा. नंबर दोन, विनाकारण टेन्शन घ्यायची सवय सोडा. माझं कसं होईल, माझ्या आयुष्यात असं नाही झालं तर काय होईल, किंवा माझ्या मुलाबाळांचं, कुटुंबाचं कसं होईल, ही चिंता करण्याची, टेन्शन घेण्याची सवय सोडून द्या. नंबर तीन, भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टींची पुन्हा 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 आठवण काढून, मराठीत आपण म्हणतो ना, जखमेवरची खपली काढणं, तसं करू नका. हे पक्कं डोक्यात ठेवा की आयुष्यात ज्या गोष्टी घडून गेल्या त्या पुन्हा बदलू शकत नाही. आणि नंबर चार, भविष्यकाळाची विनाकारण चिंता करायची नाही. भविष्यकाळाची चिंता करण्याच्या ऐवजी तुम्ही वर्तमानात मी माझं काय बेस्ट देऊ शकतो ते बेस्ट द्या. वर्तमान हा भविष्याचा पाया आहे. नंबर पाच, कुणाकडून फार जास्त अपेक्षा ठेवू नका. अपेक्षाभंग हे दुःखाचं मूळ कारण आहे. मग घरच्यांकडनं अपेक्षा नाही ठेवायच्या का? हो, ठेवा ना, पण त्या अपेक्षा पूर्ण झाल्याच पाहिजे ही अपेक्षा ठेवू नका. झालं तरी ठीक आहे, नाही झालं तरी ठीक आहे. नंबर सहा, लोभी वृत्ती सोडा. मला हे मिळालंच पाहिजे, मला हे पाहिजे, मला हे पाहिजे, आणि ते नाही मिळालं तर मग माझं आयुष्यच व्यर्थ गेलं, अशी जी वृत्ती आहे ही वृत्ती सोडून द्या. नंबर सात, समाधानी राहा. आपण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करायचे आणि ते प्रयत्न केल्याच्या नंतर तरीही जर एखादी गोष्ट नाही मिळाली तर स्वतःला सांगायचं, सर्व काही ठीक आहे, माझ्या नशिबात जे आहे ते मला मिळाल्याशिवाय राहणारच नाही. मला मिळालं, देवाची कृपा, मला नाही मिळालं, देवाची इच्छा, त्याला माहिती आहे की माझ्या कर्मानुसार मला काय द्यायचं. नंबर आठ, नेहमी हसरा चेहरा ठेवा. तुमचं मन आणि तुमचा चेहरा, तुमच्या मनाचे विचार आणि तुमचा चेहरा एकमेकांना पूरक आहे. आपलं मन आपल्या चेहऱ्याचं प्रतिबिंब आहे. चेहरा हसरा ठेवला की आपोआप आतमध्ये पॉझिटिव्हिटी येते. चेहरा उदास ठेवला, उतरलेला ठेवला की आपोआप निगेटिव्हिटी येते. नंबर नऊ, हे सगळं सहज होण्यासाठी कुठल्या तरी चांगल्या कार्याशी जोडलेलं राहा, जिथे तुमच्या हातून काहीतरी सेवा होईल. तुम्ही जर काही दिलं दुसऱ्याला तर देण्याचा आनंदच वेगळा असतो. आपलं हे इतकं सुंदर कृष्णविहार, आपलं चैतन्यवन, आणि हे इतकं छान ही झाडी, इतकं दहा एकरचा हा सुंदर परिसर, हे सगळं पक्ष्यांचा आवाज, हा निसर्ग. ज्या वेळेला तुम्ही इथे येता, इथे आल्याच्या नंतर हसणं, खेळणं, रडणं, नाचणं, गाणं, सहा दिवसाच्या शिबिरात स्वतःला विसरणं, या निसर्गाशी मैत्री, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश याच्यापासून आपला जन्म झाला, त्यांच्याशी एकरूप होणं आणि निर्विचार अवस्थेत, अमन अवस्थेत मन शुद्ध होऊन जातं आणि आपोआपच आपण आनंदी राहतो. आणि नंबर दहा, सगळ्यात महत्त्वाचं, आनंदात राहण्याची वाट बघू नका. आनंदात राहण्याची वाट पाहिली तर वाटच लागेल, आनंदात राहूच शकत नाही. आनंदात राहण्याची वाट बघायची नाही, तर आत्तापासूनच आनंदातून कार्य करायला सुरुवात करायची. मी आनंदी आहे याची जाणीव ठेवायची. आनंदी माणसाला सगळं काही आनंदीच दिसतं. पटकन मी तुम्हाला आता अदृश्य स्वरूपातला एक चष्मा तुमच्याकडे फेकणार आहे. बघा, घ्या हा चष्मा आणि तो चष्माची ॲक्टिंग करा आणि घाला. आणि आता लक्षात घ्या, इथून पुढे तुम्हाला माऊलीच्या नजरेने या जगाला बघायचं आहे, आनंदाच्या नजरेने या जगाला बघायचं आहे. आणि अजून एक, हे आहे तुमच्या चेहऱ्यावरचं स्माईल. <laughs> हे स्माईल कायम ठेवा, सकारात्मक दृष्टिकोन कायम ठेवा, आयुष्यात आलेल्या संकटाला संधी समजा आणि आयुष्यामध्ये जे काही वाईट घडलं त्याला फार पकडून ठेवायचं नाही, त्याची चर्चा करायची नाही. मी काय चांगलं करू शकतो, माझ्या आयुष्यात काय चांगलं घडलं याच्याविषयी चर्चा करायची. आणि हे स्माईल कायम ठेवून, हा पॉझिटिव्ह दृष्टिकोन कायम ठेवून प्रत्येक क्षण आनंदात जगा. आयुष्य एकदाच आहे, पुन्हा मिळेल की नाही माहिती नाही आहे. मग एक एक क्षण भरभरून जगा. आनंदात राहण्याचे दहा सूत्र कायमसाठी लक्षात ठेवा, आचरणात आणा. आणि तुम्हाला जर असं वाटलं की हे खरंच महत्त्वाचं आहे, तर इतरांपर्यंत शेअर करा. जय गुरुदेव. <laughs> यस, मी आनंदी आहे. यस, मी उत्साही आहे. यस, मी ऊर्जादायी आहे. यस, परमेश्वर माझ्यासोबत आहे. यस.